आईस्क्रीमचे भव्य उद्घाटन. कोथरूड, पुणे येथील सर्व आईस्क्रीम प्रेमींनो, लक्ष द्या. चार मे दोन हजार चोवीस रोजी उघडणाऱ्या Mint आईस्क्रीमच्या ताज्या आणि चविष्ट फ्लेवर्सचा आनंद घेण्यासाठी सज्ज व्हा. Mint ice cream म्हैस दुधापासून बनवलं, त्यांचं स्वतःच्या जैविक म्हैस दुधापासून बनवलं, प्रत्येक घासात शुद्ध आनंद देणारं. ताज्या फळांपासून बनवलं, खऱ्या फळांच्या विविध चवींचा अनुभव घ्या. कोथरूडचा नवा हॉटस्पॉट, करिश्मा सोसायटी, फुडीलँड जवळ आणि मॅकडोनाल्ड्स, पिझ्झा हटसारख्या आघाडीच्या फ्रँचायझींनी वेढलेले. परफेक्ट वीकेंड ट्रीट, सिनेमॅटिक चित्रपट पाहिल्यानंतर किंवा करिश्मा सोसायटी परिसरात फिरल्यानंतर एक घास घ्या. उद्घाटनातील खास ऑफर, चार मे रोजी सर्व आईस्क्रीम फ्लेवर्सवर पन्नास टक्के सूट देण्याची त्यांची खास ऑफर चुकवू नका. हे रोमांचक वृत्त शेअर करा आणि आम्हाला टॅग करा. फुडीकोथरूड आणि मिंटआईस्क्रीमकोथरूड या हॅशटॅग वापरून हे रोमांचक वृत्त तुमच्या कोथरूडमधील मित्रांसोबत शेअर करा. तुमच्या मित्रांना उद्घाटनातील खास ऑफरबद्दल कळवा आणि सोशल मीडियावर ॲट Mint आईस्क्रीम कोथरूडला टॅग करा. आणखी काही हॅशटॅग जे तुम्ही वापरू शकता. उन्हाळ्यातील स्वाद. नवीन बनवलं. स्थानिकांना आधार. कोथरूड फूडी. Weekend vibes. तर मग कोथरूडकर, Mint आईस्क्रीममध्ये आईस्क्रीमच्या चविष्ट माहनाने भरलेल्या उन्हाळ्यासाठी सज्ज व्हा. ताज्या, उच्च गुणवत्तेच्या घटकांवर आणि त्यांच्या उत्तम लोकेशनमुळे ते थंड होण्यासाठी आणि तुमची गोड इच्छा पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण ठिकाण आहे.